mr. npr minister, for completing this project. we laid the foundation stone and had promised me i will complete this project as soon as possible. and i say it on this parliament. and i'm going to and i will look. but i am going to celebrate this project complete completed. आमकां प्रोब्लम जायतो जातालो आमचे गांवांत जायते लोकांच्यो अडचणी आसल्यो कितें आमच्यो बांयो पेडी जाता म्हूण आनी हांवें प्रोमीस केल्ले दीस प्रोजेक्ट वील बी कंप्लीट कम्प्लीट शांत जावचे म्हणून सगळे प्रत्येक जाण अशे आकृतेन वाट पळयताले की केन्ना सिवरेज कलेक्शन जातले केन्ना हे प्लांट कमिशन जातले कितलेशे लोक येवन आमकां विचारताले म्युनिसिपालिटी सदांच आमकां हे प्रोब्लेम जातले की केन्ना कनेक्शन जातले केन्ना कनेक्शन जातली So personally and on behalf, as a Chairperson of Margaon Municipality, I wholeheartedly thank you sir for this day. And I think with the, with the guidance of the Chief Minister, who is I think very scientifically oriented, uh, I have been, as a Chairperson, I have been privileged to, uh, to be in some of the meetings which he has conducted in the recent past as far as garbage mills in Goa is, con is concerned. ایک مہوائ پاؤل پڑتا आता जे सिरेज प्लांट हा इट वॉज कंस्ट्रक्टेड वे बॅक आणि हाय तरी फाटले काही महिन्या आधी मानिस मुख्यमंत्र्याक एक पत्र धाडले ती दिस सीवेज प्लांट एट दैट टाइम इट वॉज कंस्ट्रक्टेड इट वॉज अंडर युटलायझ टुडे इट इज ओवर युटलायज टेक्नॉलॉजी इज ओल्ड एंड द इज द एनवायरमेंट आमची नोय जी आम्दर नोय साल ही पल्यूट जाताली आणि पावना जाऊन एक लेक हा सायडीन ही पल्यूट जाताली आणि ज्खलमंत्र्याने सांगले की यू गिव मी फ्यू मंथ्स आय विल सी दॅट दिस प्रॉब्लेम इज सेटल आय वुड लाईक टू कन्वे माय हॅपियस्ट ग्रेटिट्यूड फॉर सीईंग दॅट दिस टूडे विच आय

किंवा सायपे लेकात वतात हे नंच मुख्यमंत्र्यान त्या बशेन डायरेक्टली सिवरेज ट्रीटमेंट प्लांटांनी पंप जात म्हणजे या, या तो प्रश्न सुट्टी हा सदांच सगळ्याचे प्रॉब्लेम नाही कुडचर हॉस्पिटलाकडे एक तो नेला तसंच थंड खारेपणा दुसरा नाला असा ना, असे चार किंवा पाच मॅक्सिमम मोठे नला जे सदांच लोकांनी कनेक्शन लावना म्हणून डायरेक्ट नाला उदक सोडणार हॉटेल वाल्यांनी उदक सोडला सगळ्यांनी उदक सोडला कारण जमीन सोप करपाची कॅपॅसिटी जमिनीची मडगाव शहरात ना दूर लाईन ही हे सगळे उदक कारण या ट्रीटमेंट प्लांटाचे हे तसे असा इन्क्लुडिंग पंपिंग ऑफ वेस्ट फ्रॉम नाला अँड सायपेम लँड डिस्पोजल ऑफ एफ्युगे फ्रॉम एस टी पी टू रिव्हर सात म्हणजे अशा पद्धतीचा हो प्लांट असा म्हाका दिसतं दोन वर्सां पहिले आम्ही उतर दिले आणि हे सरकार जे उतर दिता ते करतात दोन वर्ष पहिली पत्रकारांनी प्रश्न केला की सेव्हन पॉईंट फाय एम एल डी प्रोजेक्ट अजून जयकचा कंप्लीट जाऊ ना आणि तू ट्वेंटी एम एल डी प्रॉजेक्ट हा फाउंडेशन स्टोन घालत पत्रकारांना याद असं का खबर ना प्रश्न तुमचा अस आणि हावे उत्तर दिले की दोन वर्सांत हो प्रोजेक्ट आम्ही कंप्लीट करतात आणि दाखय आणि ते केले या जे बर बर ह्या सरकारान जे मडगावकरांचे प्रश्न आशिल्ले नावेलकारांचे प्रश्न आशिल्ले फातोर्डेकारांचे प्रश्न आशिल्ले आणि बरोबर कुठतरी त्यांचे प्रश्न आशिल्ले तो सोडपासून फक्त प्रयत्न केला आणि ह्या प्रयत्नात मला खरा आधार मेळा तो मुख्यमंत्री मनोहर पर्रीकरचा कारण शेवट सिवरेज प्रकल्प जो असा तो अत्यंत महागडो प्रकल्प आणि त्यातल्या तातूत आम्ही ट्रेंचलेस टेक्नॉलॉजी आणि सीटेक टेक्नॉलॉजी अशा दोन्ही टॉप मोस्ट टेक्नॉलॉजी यूज केल्या जी सीटेक टेक्नॉलॉजी आता दॅट इज द ऑस्ट्रेलियन टेक्नॉलॉजी आणि ही ऑस्ट्रेलियन टेक्नॉलॉजी इंडियन जर कोणी हाली असत आय एम प्राऊड टू से इट इज द चीफ मिनिस्टर ऑफ गोवा मनोहर पर्रिकर आणि त्याच्या हाता हा स्वतः प्लांट टोकांट तो देशातला पहिला प्लांट तो प्लांट पिलग्री मशा भाषे पोळपास लोक येते कारण त्या प्लांटातल्या उदक जे भाग चलता ते बिस्ल उदकले ते आणि ते घालून बोलत फरक पडतो ना इतले क्लीन उदक आणि दोन हजार आई तेरा वर्षाली येतात तेरा वर्सानंतर सुद्धा आयजू तो प्लांट तिथंच बरं चलता केवळ तीन मनशांच्या आधाराचे ती टेक्नॉलॉजी आणि हा वापरलेली टेक्नॉलॉजी एकूच आ त्यामुळे टेक्नॉलॉजीचे सक्सेस हे पणजे जे डेमोन्स्ट्रेट झाले पण केवळ टेक्नॉलॉजी उदके सिवेट ट्रिटमेंटानूच न्हय जाल्यार म्हाका सांगपाक आनंद दिसता की ह्याच सरकारान आम्ही देशात पहिले गार्बेज ट्रीटमेंट प्लांट सक्सेसफुली ऑपरेट केला गार्बेज गार्बेजे लोकांक भंय दिसतालो की धिगारो कोण चण फुडें चित्र येळगूळ ज्या आमी घाले आणि म्हाका मुद्दाम नाव घ्यायचे दिसता मायकल लोबोचे ताणे माझ्या बरोबर लीड घेतली आणि कळंगुटे वय पठाराचे अशेच संसल्या भेशिन दोन अडेज लाख टन गार्बेज गेल्या वीस वर्षां एक्युलेट झा थं आम्ही नव गार्बेज ट्रीटमेंट प्लांट झालो सुरवातीक ताकाय उपद जालो इतलो उपद जालो की काही जण कोर्टन गेले आणि प्लांट जो दोन तीन जावपाचो पोरू कंप्लीट झाला अजून मे महिन्यात ती एक वर्ष पूर्ण झालं प्लांटात आयज त्या प्लांटाची जागो थंय गार्बेज आशिल्ले कोणाक विश्वास ना इतलो ग्रीन असा आणि गार्बेज ट्रीटमेंट प्लांट जो चलता हाजेरूय कोणाचा विश्वास ना इतलो विथाऊट एनी स्मेल असा बरं इतले करून आमी तातूंतल्यान पॉवर जनरेट करता आणि हा आताच सांगता येणाऱ्या काही महिन्या भीत गोयात सी एन जी ऑपरेटेड बसीस चालू करणारे सी एन जी ह्या टार्गेट ट्रीटमेंट प्लांटांचे आम्ही जनरेट करून घेतले थोडेसे मॉडिफिकेशन केलं जो सी एन जी तयार तो इलेक्ट्रिसिटी जनरेट जाता त्यापेक्षा फ्युएल जनरेट झालेल्या पोल्युशन कमी झालं त्यामुळे टेक्नॉलॉजी सिमेंट ट्रीटमेंट असत किंवा गार्बेज ट्रीटमेंट असत देशातली पहिली टेक्नॉलॉजी ह्या बाबतीत गोयन आली गोयकारां अभिमान असू आणि हा इथलेच सांगू सोता जवळ जवळ आमच्या नगराध्यक्ष सांगले की दोन हजार विसा भीत करू सोडतात गोय गार्बेज ट्री ते एकटा हा करू शकतो ना ते करत बसलेल्या सगळ्यांची मदत जायच हंगा समोर आशिया सगळ्यांची जाय पण गोयच्या जनतेची जाय